भारतीय संविधान दिन सावळीविहीर बुद्रुक येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ पूजन करून संविधानाचं सामूहिक वाचन करण्यात आलं. यावेळी सरपंच उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, सरपंच परिषदेचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, माजी सरपंच सोपान पवार, पोलीस पाटील सुरेखा सुरेश वाघमारे, बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष गौतम गोडगे आदींसह विविध पदाधिकारी, ग्रामस्थांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत वंदना घेतली. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, एकता तरुण मंडळाचे सदस्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सावळीविहीर बुद्रुक जिल्हा परिषद शाळेमध्ये देखील शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं संविधान दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. सर्व ठिकाणी संविधानाचं वाचन करण्यात आलं.
आपल्या भारतीय संविधानाला बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणपन्नास साली अर्पण केलं देशाला, त्याला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत आणि ते अविरतपणे चालू आहे. त्या संविधानानुसार हा देश चालू आहे. तुम्ही आम्ही सगळे एका एकत्र गुण्या गोविंदाने नांदतो ते फक्त या संविधानामुळे. आपण प्रत्येक पदावर जातो, प्रत्येक ब- घटकाला न्याय मिळतो तो या संविधानामुळे मिळतो. आज या संविधाना दिनानिमित्त मी या संविधानाच्या दृष्टीने जे काही देशाला मिळालं ते अतिशय सुवर्णाक्षरात लिहिण्यासारखं आहे आणि लिहिलं जाईल आणि जोपर्यंत या पृथ्वीवर चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत संविधान अमर राहील, अशी मी या संविधानानिमित्त बोलतो आणि संविधानाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.